Pattan Kodoli S T stand येथे बसविण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा आहे तसाच राहू द्या, फक्त तो झाकून ठेवण्यात यावा, आपण त्याची परवानगी लवकरात लवकर देऊ, त्यानंतर पुतळा खुला करण्यात यावा अशा सूचना महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी प्रशासनाला दिल्या असल्याची माहिती मिळाली. pattan kodoli येथे गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा जुना एस टी स्टँड येथे बसविण्यात आला होता. हा पुतळा विनापरवाना असल्याने तो हटवण्यासाठी इचलकरंजीचे डीवायएसपी समीर साळवे यांच्यासह मोठा पोलीस फाटा तैनात करण्यात आला आहे. तर पुतळा एक इंच सुद्धा हलवू देणार नाही म्हणत साधारणतः चारशे ते पाचशे मावळे पुतळ्याजवळ बसून आहेत. गावात सध्या तणावाचे वातावरण असून संपूर्ण गाव बंद ठेवण्यात आले आहे. या ठिकाणी इचलकरंजीच्या प्रांताधिकारी मोसमी चौगुले, अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने यांच्यासह दोनशे पोलीस फाटा तैनात करण्यात आल्याने गावाला पोलीस छावणीचे स्वरूप आले आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी प्रशासनाला तो पुतळा आहे तसाच राहू द्या, फक्त तो झाकून ठेवण्यात यावा अशा सूचना केल्याची माहिती मिळाली.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.